पाटील साहेब, वाडा कोलमच्या GI मानांकनाबद्दल जो काही वाद सुरू आहे तो नेमका काय?
खरं म्हणजे वाद संवाद चालू आहे मान्यच करतो मी. आणि संवाद असा आहे की अनेक शेतकऱ्यांना हा मूळ विषय नेमका अजून लक्षात नाही आलेला किंवा लक्षात आणून दिलेला नसावा असं वाटतं. तो असं आहे की ह्याला एक जागतिक विविधतेचं एक भौगोलिक मानांकन म्हणून हे दिलं जातं, एक मानांकन दिलं जातं, ज्याला आपण GI म्हणतो. हे GI मिळवण्यासाठी 2019पासून आमची संस्था, जी आम्ही 2019पासून आम्ही जी सुरुवात केलेली वाडे तालुक्यातली पहिली संस्था आहे, त्यांनी सुरुवात केली की ह्या विषयामध्ये आम्हाला जे लोकांनी आम्हाला मदत केली. जे शेतकरी असतील वाडे तालुक्यातल्या आजूबाजूच्या तालुक्यातले सुद्धा शेतकरी असतील किंवा कृषी विभाग असेल, ज्यांनी या आत्मा विभागातून सदर मीटिंग चालू केलं की यांना GI मिळवून द्यायला काय करता येईल, किंवा पालघर जिल्ह्याच्या DPDCने आम्हाला निधी दिला असेल की यांना सदर GI करण्यासाठी जर खर्चाची आवश्यकता वाटली तर कसा निधी देता येईल, हे प्रयत्न आणि इतर अनेक जे वाडा कोलम म्हणून बाहेर त्याचं एक वेगळं चव खाणारे शेतकरी आहेत, नागरिक आहेत, त्यांचे एक हितसंबंध किंवा त्यांचे एक मनातली इच्छा आहे की ह्यांना एक मिळावं, ह्या सगळ्यांनी आमच्यावर एक विश्वास टाकलेला आहे आणि तो विश्वास घेऊन आम्ही सर्वप्रथम वाडे तालुक्यातून सुरुवात केलेली आहे. आपल्या वाडे तालुक्याचं नाव जागतिक स्तरावर नेण्यासाठी त्याला GI मिळणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही हे प्रयत्न चालू केलेले.